मित्रांनो नमस्कार, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलची निर्मिती केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जीवनात अनेक प्रकारचे कौशल्ये अत्यंत आवश्यक असतात. ऐकावे जनाचे करावे मनाचे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जीवनात अनेक प्रकारचे अनुभव येतील, म्हणून माझा एकच उद्देश असतो, आपले जीवन आपण सुंदर कशा पद्धतीने जगायचं तो विचार मी आज या ठिकाणी आपल्यासमोर मांडणार आहे. चला तर मग ऐकूया, ऐकावे जनाचे करावे मनाचे. चला तर मग ऐकूया अतिशय महत्त्वाच्या टिप्स. पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. सगळ्यांशी मन मोकळेपणाने बोललं, सगळ्यांशी मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतो म्हणतात. सगळ्यांशी मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतो म्हणतात. कमी बोललो तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. कमी बोललो तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बायकोचा बैल म्हणतात. बायकोचं नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे म्हणतात. बायकोचं नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे म्हणतात. तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात. तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात. तब्येत कमी केली तर काहीतरी आजार झाला असणार असं म्हणतात. तब्येत कमी केली तर काहीतरी आजार झाला असेल असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली, सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही काम धंदा नाही असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही असं म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर, कार्यक्रमांना नाही गेलं तर ह्याला माणुसकी नाहीच असे म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर ह्याला माणुसकीच नाही असं म्हणतात. समाजासाठी काही केलं तर या पाठीमागे काही स्वार्थ असणार असं म्हणतात. समाजासाठी काही नाही केलं तर, समाजासाठी काही नाही केलं तर काही कामाचा नाही असं म्हणतात. समाजासाठी काही नाही केलं तर काही कामाचा नाही असं म्हणतात. लोक पायी चालू देत नाही, लोक पायी चालू देत नाही अन गाढवावरही बसू देत नाही. लोक पायी चालू देत नाही अन गाढवावरही बसू देत नाही. लोक सगळी अशीच असतात. लोक सगळी अशीच असतात. ते त्यांचं काम करत असतात. ते त्यांचं काम करत असतात. आपण आपलं काम करायचं. शेवटी आपणच आपलं ठरवायचं जीवन कसं जगायचं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर निश्चित माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.